भोकरदन तालुक्यातील दानापूर येथील जुई धरण, या जुई धरणात या सततच्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे काही प्रमाणात पाणी साचलं आहे. ते देखील ज्या ठिकाणी गाळ उपसा केलेला आहे अशा गड्ड्यामध्ये हे पाणी आपल्याला दिसत आहे. या व्यतिरिक्त कोणताही पाणीसाठा धरणामध्ये नाही. अजून पूर्णपणे धरण कोरडेच आहे. फक्त ज्या ठिकाणी गाळ उपसा झाला अशा गड्ड्यात पाणी साचलेलं दिसून येत आहे. अनेक लोकांच्या सोशल मीडियावर जुई नदीला पूर म्हणून हे चुकीचे मेसेज फॉरवर्ड केले जातात. आज दिनांक 25 रोजी मी या जुई धरणावर उपस्थित आहे आणि हे तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला मी ही परिस्थिती धरणाची दाखवत आहे. आज रोजी धरण कोरडेच आहे. केवळ ज्या ठिकाणी गाळ उपसा केलेला आहे अशा गड्ड्यामध्येच पाणी साठलेलं आपल्याला दिसून येत आहे. तरी सोशल मीडियावरील चुकीच्या मॅसेजवर विश्वास कोणीही ठेवू नये एवढं आवाहन सहारा न्यूज 24 शेख जफर यांच्याकडून करण्यात येत आहे.